पैशांचा पाऊस पाडण्याचं प्रलोभन दाखवून, आमिष दाखवून मुलींचं शोषण करण्यात आलेलं आहे. ठाण्यामधल्या राबोडी भागामधला हा सगळा धक्कादायक प्रकार सध्या समोर येतोय आणि ठाण्यामध्ये मांत्रिकासह 7 जणांच्या टोळीला अटक करण्यात आलेली आहे. 15 वर्षांच्या मुलीच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपी युसुफ बाबा, असलम खान, सलीम शेख, तौफिक शेख, शबाना शेख, शब्बीर शेख इतक्या सगळ्या जणांना अटक करण्यात आली आहे. गोरगरीब मुलींना जाळ्यामध्ये ओढून शोषण करण्यात आल्याचं आता समोर आलेलं आहे. एक धक्कादायक बातमी. निखिल चव्हाण आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निखिल, काय नेमकं ठाण्यामध्ये घडतंय? पैशांचा पाऊस पाडू असं आमिष दाखवून अल्पवयीन मुलींना फसवलं जात आहे.
नक्कीच यामिनी, अतिशय धक्कादायक असा प्रकार या ठिकाणी बोलावा लागेल, कारण अनेक वेळा आपण पाहिलं की जे मांत्रिक असतात, तांत्रिक असतात, त्यांच्याकडून अनेक वेगवेगळे आमिष दाखवून ह्या ठिकाणी नागरिकांना आहे ते फसवलं जातं.
हम्म
परंतु ह्या प्रकरणामध्ये आहे ते पैशांचा पाऊस दाखवण्याच्या आमिषापोटी ही संपूर्णपणे जे प्रकार आहे तो घडलेला आहे.
हम्म हम्म
15 वर्षीच्या मुलीचा आहे ते या ठिकाणी शोषण केल्याचं देखील या संपूर्णपणे माहितीमध्ये आपल्याला पुढे येत आहे. या ठिकाणी आहे की जे मांत्रिक तांत्रिक होते ते सर्वप्रथम आहेत ते एखाद्या व्यक्तीला हेरायचे आणि त्या व्यक्तीला हेरल्याच्या नंतर त्याची गरज काय आहे ते समजून त्याला त्याची गरज पूर्ण होईल आणि अशा प्रकारची पैशाची गरज असेल किंवा अन्य काही गरज असेल ती पैशाच्या माध्यमातून पूर्ण होईल आणि त्याचमुळे आहे की जे पैशांचा पाऊस आम्ही या ठिकाणी पाडू शकतो अशा प्रकारचं संपूर्णपणे चित्र तयार करून या ठिकाणी जे कोणी व्यक्ती असतील किंवा ज्या महिला असतील त्यांना या ठिकाणी त्यांचं शोषण केलं जात होतं. त्यामध्येच 15 वर्षाच्या मुलीवरती शोषण केल्याच्या प्रकरणी हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर हे संपूर्णपणे रॅकेट आहे ते उघडकीस आणण्यासाठी पोलिसांना मदत मिळालेली आहे. एकूण 3 कारवाया आहेत त्या मुंबईसह ठाण्यासह इतर ठिकाणी आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत आणि यामध्ये अटक आरोपी यांनी अशा प्रकारचा जो कबुली जबाब आहे तो देखील आता पोलिसांना दिलेला आहे.
हम्म
युनिट 1 ची कारवाई बोलावी लागेल.
हम्म
त्यासोबतच पोलिसांनी अशा प्रकारचे अनेक जे पथक आहेत ते तयार करून या संपूर्णपणे कारवाई आहे ती केलेली आहे. आणखीन देखील अजून सूत्रधार यांच्यामध्ये कोण आहेत, नक्की यांची टोळी किती मोठी आहे हे देखील संपूर्णपणे महाराष्ट्रात तपासलं जात आहे. परंतु ठाण्यातील हा धक्कादायक प्रकार या ठिकाणी बोलावा लागेल आणि या ठिकाणी अशा प्रकारचे जे करणारे जे तांत्रिक मांत्रिक आहेत त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद निखिल.